नमस्कार, या व्हिडिओमधून आपण धनुरासन या आसनाविषयी माहिती समजून घेणार आहोत. या आसनाच्या पूर्व अवस्थेत शरीराचा आकार दोरी ओढलेल्या धनुष्याप्रमाणे दिसतो, म्हणून या आसनाला धनुरासन असे नाव दिलेले आहे. धनुरासनाची कृती. आसन पूर्वस्थिती विपरीत शयन स्थितीत स्थिर व्हा, म्हणजे पोटावर पालथे झोपा. दोन्ही पाय जुळवून घ्या, हात सरळ मांड्या जवळ ठेवा. आता दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून घ्या व गुडघ्यात सहा ते आठ इंच अंतर घ्या. डाव्या हाताने डावा घोटा व उजव्या हाताने उजवा घोटा पकडा. पकड पक्की ठेवा. आता श्वास घेत हातांनी पाय ओढत मांड्या उचला व पायांनी हात खेचत डोके, मान, खांदे व पोटाचा वरील भाग उचलून घ्या व आसनस्थिती पूर्ण करा. हातांनी पाय व पायांनी हात ताणण्याची क्रिया चालू ठेवा, म्हणजे संपूर्ण शरीर चांगल्या ताणलेल्या अवस्थेत राहील. शरीराचा सर्व भार फक्त पोटावरच घेतला जातो. मांड्या पण वर उचलण्याचा प्रयत्न करावा. धनुरासन म्हणजे शलभासन व भुजंगासनाचे मिश्र आसन आहे. पाठीच्या कण्याची मागील बाजूने छान अशी कमान होते. श्वास रोखून धरू नका, संथ श्वसन चालू ठेवा. आसन स्थिती सोडताना कशी सोडावी, तर श्वास सोडत मांड्या व पोट, छाती, खांदे, कपाळ हळुवार खाली टेकवा. हात जागेवर ठेवा. पाय सरळ करून विश्रांती घ्या. दोन तीन आवर्तने दहा पंधरा सेकंदाची करा. हळूहळू सराव करत एक मिनिटापर्यंत या आसनाचा कालावधी आपण वाढवू शकतो. हळूहळू गुडघे पण जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. धनुरासनाचे फायदे. भुजंगासन व शलभासन या दोन्ही आसनांचे फायदे या आसनात मिळतात. सर्वच शरीर ताणाखाली आल्याने सर्व शरीरात जागृती येते. पोट, कमर, मांड्या, पोटऱ्या, छाती येथील स्नायू सशक्त व सुडौल होतात. दमक्षमता वाढते, भूक चांगली लागते, पचनशक्ती सुधारते. या आसनामुळे नैराश्य नैराश्य कमी होते. खांदे आणि छातीचा भाग भारदस्त होतो. धनुरासन करताना कोणती दक्षता घेतली पाहिजे, तर हृदयविकार, उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनी धनुरासन करणे टाळावे. तसेच हर्निया, पोटदुखी, दमा असणाऱ्या रुग्णांनीसुद्धा धनुरासन करू नये किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करावे. तीव्र स्पॉन्डिलायसिस आणि पाठीचा कणा ताठर असल्यास योग्य मार्गदर्शनाशिवाय धनुरासन करू नये.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.